हॅलो, नमस्कार. तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेले आहे तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या लग्नाला. तर नांदेडपासून भरपूर दूर आहे. तर तीन साडेतीन तास लागणार आहेत. तर मध्येच माझी मैत्रीण राहती तिच्या गावापासून एक शंभर किलोमीटर. तर तिथं आम्ही गाडी ठेवून नंतर तिकडं गाडी करून जाणार आहे. एक पाच सात जण आहे आम्ही, ते पण माझ्या मैत्रिणीच आहेत. तर आता आम्ही टू व्हीलरवर निघालेले आहे. तर सकाळचे आता अकरा वाजलेले आहेत. तर आम्ही आता चालली मैत्रिणीच्या घरी. तर तिथून जाऊन आणि लग्नाचा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही आता इथं पेट्रोल पंपावर आलेले आहे. तर ते पेट्रोल वगैरे घे टाकलं आणि नंतर मैत्रिणीची वाट बघत बसले होते. मैत्रीण ही आली आणि इथून आम्ही मिळून आता दुसऱ्या मैत्रिणीच्या घरी जाणार आहे. तर तिथं आता घरी त्यांच्या घरी आलो. तर बघू शकता आम्ही असं इथं बसले, त्यांनी चहा वगैरे केलेला आहे. तर आम्ही आता चहा वगैरे घेतला. तर त्यांची आई आहे, ही मैत्रीण आहे. तर तिला घेऊन आता आम्ही इथून गाडी करून आता लग्न घरी जाणार आहे. आणि रात्रीचे जेवण वगैरे केलेलं आहे यांच्याच घरी, मैत्रिणीच्या घरी. आता तिथून रिक्षा करून आम्ही लग्न लग्न घरी जाणार आहे. तर रात्रीचे आता इथून दहा साडेदहा वाजतील त्यांच्या घरी जायला. तर त्यांनी याच म्हणून आग्रह केला, आम्ही थांबणार होतो मैत्रिणीच्याच घरी. तर आम्ही आता निघालेली आहे. तर इथं त्यांचं चाललं होतं आहेर वगैरे करणं. इकडं नवरीचं फोटोशूट चाललं होतं पाठीमागे. आम्हाला पण यायला दोन तास लागलेले आहे. तर आम्ही पण आता आहेर वगैरे करून घेते. आम्ही पण त्यांना आहेर करून घेतले, कारण उद्या लग्नाच्या वेळेस ऐन टायमाला गारबड नको म्हणून. आणि त्यांनी पण आम्हाला रिटर्न लगेच आहेर केले. तर ही माझी मैत्रीण आणि मैत्रिणीचे मिस्टर आहेत आणि ते आमचे सर आहेत. सांगायला लागलेत फोटो काढायला तिकडं बघा, पण मी फोटो काढत नव्हते, व्हिडिओ करत होते. तर ही दुसरी मैत्रीण आहे आणि तिचे मिस्टर आहेत. तर त्यांनी पण असं आहेर असं करून घेतलेले आणि त्यांना पण असं लगेच देत होते. तर असं लग्न घरी फार गडबड. तर इकडं लगेच असा हळदीचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर असं भरपूर जसं पद्धत ज्या पद्धतीने ज्याला डॅन्स येते त्यांनी असं ना इकडं डॅन्स करत होते. तर बघू शकते आता आम्हाला देत आहेत त्यांनी आहेर. तर हे मी आहे आणि माझे मिस्टर आहेत. तर रात्रीचे बारा वाजलेले आहेत, तरी पण रात्रभर आम्ही असं आता कुठं झोप झोपणार आहे, तर जागीच असणार आहे. ही आहेराची स्पर्धा आता चालूच राहणार आहे आता बारा एक दोन वाजेपर्यंत. भरपूर गर्दी पण होती. तर आम्ही पण त्यांचे आहेर वगैरे शू करून आता तर ते त्यांच्या घरी न मंगल कार्यालयात आहे आणि त्यांच्या घरी काय एवढं म्हणजे असं जागा वगैरे नव्हती म्हणून त्यांनी मंगल कार्यालयात सर्व कार्यक्रम ठेवलेले आहेत. तर हे नवरीचे आई वडील आहेत. आमच्या इकडं अशी पद्धत आहे आहेर वगैरे करायची आणि तांदूळ असं डोक्यावर हे असं टाकायचं. तर बघू शकता या पद्धतीने कोणाकडे वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्या इकडे ही अशी पद्धत आहे लग्नाची.
भरपूर एन्जॉय केले आम्ही. आता समोर तुम्हाला कळेलच किती एन्जॉय केलं ते हळदीचा कार्यक्रम वगैरे. तर सगळं कार्यक्रम पूर्ण झाल्याच्या नंतर बघू शकता इकडे आता नव नवरदेव नवरी पूर्ण असं चाललं आहे. जसं ज्याला ज्या पद्धतीने डॅन्स येते त्या पद्धतीने आमचे सर वगैरे कसं हे करतात, पण आग्रह करत होते या या म्हणून असं डॅन्स वगैरे करायला. उगाच जसं येईल तसं एन्जॉय करायचं. तर मैत्रिणी आणि भरपूर भेटलो किती दिवसांनी, खूप एन्जॉय केले आम्ही, बघू शकताय.
मुझे प्यार हुआ, प्यार हुआ,
तर भरपूर एन्जॉय केला आम्ही हळदीचा कार्यक्रम. कोण फुगड्या खेळत होतं, कोण डॅन्स करत होतं. तर मला आग्रह करत होती नवरीची आई, चल बाई फुगडी खेळून. तर आम्ही पण एक फुगडी खेळलेली आहे, बघू शकताय. मला तर फार भीती वाटते फुगडी खेळायची, चक्कर येते, तरी पण खेळीच्यासोबत तिच्या नवरीची आई आहे ही. मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही हळदीचा करम कार्यक्रम एकदम असं छान झाला सगळा. सगळेजण मग एक एक फुगडी खेळत होते. लग्नाच्या दिवशी सकाळी तर आमच्या इकडं असं नवरदेव नवरीला एकमेकाला असं कुंकू लावायचं आणि त्याच्यावर असं तांदूळ लावायचं. तर नवरदेवाने आता नवरीला लावलेलं आहे, तर नवरी आता नवरदेवाला लावेल असं. तर नंतर मग असं हे असं हळद लावायची पूर्ण अंगाला असं लग्नाच्या दिवशी सकाळी असते हे. तर असं एकमेकाला आता हळद वगैरे लावून झालेली आहे. तर आता यांना आंघोळी वगैरे घालायची आहेत. हे झालं की लगेच आता यांना नवरदेव नवरीला आंघोळी घालायचं आहे.
हे नवरदेव नवरीसाठी ते बहुलं तयार करतात आणि त्याला असं सारून असं हळद कुंकू आणि हरभऱ्याची भाजी असते ना, ते एकदम असं बारीक चोळून त्याला असं चंद्रकोर याच्यामध्ये काढायचं असते. ही पद्धत असते पूर्वीपासून, ते करायला पाहिजे. तर असं हे बहुलं त्यांचं सजवायचं म्हणजे असं नवरदेव नवरीसाठी ते बहुलं आहे. तर इकडं आता आंघोळी चालली चालू झालेली आहेत. इकडे एकदम गरम पाणी, मी सकाळी तीन साडेतीन वाजता पातेलं हे मोठं पातेलं भरून असं ठेवलं होतं गरम पाण्यासाठी. तर नवरदेव नवरीच्या अशा आंघोळी एकदम असं गरम गरम पाण्याने. तर थंडी भरपूर असल्यामुळे माझ्या अंगातून काही शोटर निघतच नव्हतं. ते आमच्याकडे अशी पद्धत आहे, त्यांच्या अंगावर असं पाणी टाकून नवरदेव नवरीला उडबस असं करायचं. आणि याच्या खालून आता ही नवरी दोऱ्याच्या खालून दोऱ्याला टच न करता.
नागेलीच्या पाना धनगराच्या वाड्या, गेली धनगराच्या वाड्या, अनिल लवकर, अनिल लवकर, वडील काकन, वडील काकन, पंजनी सवासनी, पंजनी सवासिनी, गवरटिनी, काकन बांधा तुम्ही, काकन बांधा तुम्ही, तेलवाना, तेल तेलवाना, नागेलीच्या पाना, नागेलीच्या पाना, मारुतीच्या काना, मारुतीच्या काना, धनगराच्या वाड्या, अनिल लवकर, अनिल लवकर, वडील काकन, वडील काकन, सवासिनी, पंजनी सवासिनी, देवा देवाच्या काना, महादेवाच्या काना, वाड्या, अनिल लवकर,
गेली आणि वळील पांजणी साई तेल नागेलीच्या देवा मारुतीच्या आणि पांजणी साई आणि गेली
धनगराच्या वाड्या, धनगराच्या वाड्या, अनिल लवकर, अनिल लवकर, वडील काकन, वडील काकन, पंजनी सवासिनी, पंजनी सवासिनी, साई गवरटिनी, साई गवरटिनी, काकन बांधा तुम्ही काकन.
आणि वळील पांजणी साई
नंतर मग आमचा आवरून आम्ही मंगल कार्यालयाकडे आले घराकडून आणि नाश्ता वगैरे करून घेतला. इकडं गरम गरम छान असं उपीट होतं, लोणचं होतं नाश्त्यासाठी. तर आम्ही नाश्ता करून घेतला मग. तर हे रुखवत तर तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय नवरीच्या आईने असं नवरीला काय काय दिले रुखवतामध्ये. तर फ्रीज दिलेला आहे, वॉशिंग मशीन दिलेली आहे, भरपूर कूलर, असं भरपूर सगळे भांडे दिलेले आहेत. ए टू झेड तिला असं भांडे दिलेले आहेत, बारीक सारीक सगळे चांदीचे पण ताट हे सगळं ओवाळणी हे दिलेले आहे. चांदीचे भांडे अजून इथं ठेवलेले नाहीत कारण गर्दी भरपूर असते. तर असं कपाट वगैरे सगळे भांडे असं दिलेले आहेत. तर सकाळचा व्हिडिओ आलते मी मंगल कार्यालयाकडे, तर व्हिडिओ छोटासा केलेला आहे हे. तर असं स्टीलचे भांडे वगैरे असं भरपूर काय काय दिलेलं आहे. तर अजून भरपूर याच्यामध्ये मी दाखवलं नाही, तर हे लवकर काढल्यामुळे नंतर अजून ठेवलेलं आहे, ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. तर वऱ्हाड मंडळी अशी भरपूर आलेली आहे. नवरी पण आता लग्न मंडपात एंट्री झालेली आहे नवरीची पण. तर आता ते आत ओवाळणी असते ते.
नवरीला आतोवाळणी करून घेतलेली आहे. नवरी मंडपात येऊन आता टेजकडे निघालेली आहे. तर टेजवर आलेली आहे नवरी. तर आता एक पाच मिनटामध्ये लग्न विधीला सुरुवात होत आहे. तर लग्नविधीला आता लगेच सुरुवात होईल. पावणे बाराचं लग्न होतं, तर एकदम असं पावणे बारालाच लग्न लागलेलं आहे. तर बघू शकताय एकदम असं छान लग्न पण लागलेलं आहे. तर आता लग्न लागलेलं, तर आता जेवायला जाऊया. तर आता लग्न वगैरे झालेलं आहे आणि छान मस्त असं केळीच्या पानावर जेवायला होतं. खूप मस्त वाटलं केळीच्या पानावर किती दिवसानंतर जेवत होते. वांग्याच्या भाजी, गुलाबजाम आणि भरपूर सारे असे पदार्थ होते. बघू शकताय ताटावर असं. खास करून केळीच्या पानावर जेवण अप्रतिम झालं. आणि हे नवरीचा भाऊ आहे वाढायलेला. तर तर जेवण झालं. तर बघू शकताय भर माझी मैत्रीण आहे, बस बसलो आम्ही मैत्रिणीसोबत जेवायला. तर आम्ही गावा लग्न झाल्याच्यानंतर लगेच आम्ही असं गावाकडे निघाली नांदेडला. तर ल रस्त्यामध्येच देवीचं मंदिर आहे. रस्त्यामुळेच असल्यामुळे सरांना म्हणलं चला दर्शन वगैरे करून घेऊया. तर देवीच्या मंदिराकडे जातानाच बघू शकताय. तर असं हे भरपूर असं खेळणी वगैरे लहान मुलांसाठी, कुंकू हे प्रसाद सगळं असं इथे होते. तर मी दर्शन वगैरे घेतले, तरी पण गर्दी भरपूर होती. बघू शकताय रविवारचा दिवस असल्यामुळे सुट्टी होती, तर गर्दी पण भरपूर होती. माझं दर्शन झालेलं आहे. तर आता निघालेली आहे. खूप छान छान असे इथं काहीतर खूप भरपूर घेण्यासारखं होतं. तर सर म्हणले लवकर जायचं आपल्याला घरी. तर आजीकडून मी हळदी कुंकू आणि प्रसाद एवढा घेतलेला आहे. तर सर सांगत होते चल लवकर, मला पण अजून कामे आहेत. मी पण लवकर आवरले, दर्शन वगैरे मस्त छान झालं. आता नांदेडला आम्ही निघालेले आहे. तर चला तर मग व्हिडिओ इथंच एंड करते आता.